इतिहासकार अभ्यासक indrajit sawant यांना शिवीगाळ करण्यात आलेली आहे. तसंच घरात येऊन मारण्याची धमकी देण्यात आली आहे. indrajit sawant हे लक्ष्मण हे ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करण्यात आलाय. प्रशांत कोरटकर नावाच्या एका व्यक्तीने ही धमकी दिलेली आहे. तर indrajit sawant यांनी याबाबतचं कॉल रेकॉर्डिंग फेसबुकवरती पोस्ट केलेलं आहे.
म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हं, हं. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे, हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय तर उगीच बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स आहे फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही.
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीच उद्या कोणी येईल.
Who is biological, तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा.
तर एकंदरीतच आता आपण कॉल रेकॉर्डिंग ऐकली. ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती स्वतः इतिहास अभ्यासक indrajit sawant यांनी त्यांच्या फेसबुकवरती अपलोड केलेली आहे आणि आपण पाहतोय की यामध्ये अतिशय वाईट अशा भाषेमध्ये शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल त्या फोन करणाऱ्या व्यक्तीनं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी थेट इतिहासकार indrajit sawant यांना धमकी सुद्धा दिलेली आहे. indrajit sawant हे ब्राह्मण द्वेषी असल्याचंही या धमकी देणाऱ्याचा आरोप आहे आणि ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचं ते म्हणाले.
एक इतिहास संशोधक indrajit sawant यांनी फेसबुक पोस्ट टाकली आहे. त्यामध्ये दावा आहे की त्यांचा तुम्ही आवाज हा नाही, हा सेम.
काय सांगाल, तुम्ही याच्यावर आरोप होत आहे, indrajit sawantांनी आरोप केलेला आहे की तुम्ही त्यांना धमकी दिलेली आहे, कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवली.
सर्वात महत्त्वाचं, आज सकाळीच मला अनेक लोकांचे फोन आले की indrajit sawant नावाचे इतिहास संशोधक आहे आणि त्यांना मी म्हणजे प्रशांत कोरटकर यांनी मोबाईलवर धमकी दिलेली आहे. पहिली गोष्ट तर तो आवाज माझा नाही आहे, मी त्यांना कॉल केला नाही, त्यांचा नंबर माझ्याकडे नाही, मी त्यांच्या संपर्कात कधीच आयुष्यात आलो नाही. मी पत्रकार म्हणून गेल्या 25 वर्षापासून काम करतो आहे. माझ्याबद्दल लोकांना माहीत आहे मी काय व्यक्ती आहे, कशा पद्धतीची पत्रकारिता केली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य आहे. त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या माणसाने इतक्या मोठ्या विषयावर बोलण्याचा आणि इतिहास संशोधकाला फोन करण्याचा काही विषय नाही. त्यांनी याला जातीचा रंग दिलेला दिसतो आहे. एकूणच मी तर त्यांची पोस्ट वाचली नाही, ऑडिओ ऐकलेला नाहीये, परंतु ज्या पद्धतीचे सकाळपासून कॉल येत आहे त्याच्यावरून मी नागपूरचे पोलीस आयुक्त आणि राज्याचे सायबरचे प्रमुख यांना अर्ज करणार आहे रीतसर की हे जे खोडसाळपणा जो कोणी केला आहे त्याचा पत्ता शोधावा पोलिसांनी. आणि indrajit sawant यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तींनी शहानिशा न करता, माझ्याशी चर्चा न करता, मला फोन न करता, हे जाणून न घेता डायरेक्ट पोस्ट केल्यामुळे मी त्यांचाही उल्लेख माझ्या अर्जामध्ये करणार आहे की सकाळपासून मला शेकडो धमकीचे फोन आले, शेकडो फोन आले आणि असं असताना कुठलीही शहानिशा न करता माझा आवाज तो नाही आहे याचा मी वारंवार डिनाय केलं, तरी सुद्धा अशा पद्धतीचं पोस्ट फिरवून सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे.
ब्राह्मणवाद कुठेतरी पसरवता असं आरोप जो आहे तो ऑडिओ क्लिप मधून केलेला दिसतो आहे. तुम्ही कुठे तक्रार करणार आहे काय?
एकतर मी कधी म्हणजे मी इतक्या याच्यामध्ये राहतो सामाजिक जीवनामध्ये, मी कधी जातीचा उल्लेख केला नाही. मी ब्राह्मण आहे की दुसरा मराठा आहे की कुणबी आहे, मी कधी लोकांना माहित नाही. दुसरी गोष्ट, मी जातीवर कधी कमेंटच केलेलं नाहीये, त्याच्यामुळे याला जातीचा रंग देणे आणि कोणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचं नाव वापरलं किंवा मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला असं कुठेही नाहीये. आणि असं असताना राज्याच्या सायबरचे प्रमुख आहेत त्यांनी याची चौकशी करणारच आहे. मी याची तक्रार नागपूरचे पोलीस आयुक्त आणि सायबरचे प्रमुख यांच्याकडे करणार आहे. मात्र जो मनस्ताप ज्या सकाळपासून शहानिशा न करता लोकांनी शेकडो फोन मला सकाळपासून केले याच्या बाबत मात्र मी गंभीर तक्रार करणार आहे, कारण याच्यामध्ये जर काही चुकीचं घडलं तर याला पूर्णपणे indrajit sawant हे जबाबदार राहतील.
कुठे जबाबदार पत्र?
हे तुम्हीच प्रशांत कोरटकर आहात, हे कशावर दुसरेही प्रशांत कोरटकर.
करतात?
पहा, कोरटकर नाव तुम्ही गुगलवर सर्च केलं तर प्रचंड खूप मोठ्या प्रमाणात आहे. प्रशांत कोरटकर नावाचे व्यक्ती पण खूप आहे. आता मुद्दा असा आहे की त्यांनी माझाच उल्लेख केला, माझाच ऑडिओ टाकला, याच्या मागचं कारण माहित नाही. कारण की आमच्या फॅमिलीमध्ये 2-3 लोक मीडियामध्ये आहेत, चांगल्या प्रॉमिनंट याच्यात काम करतात, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या छावा सिनेमानंतर स्वतः पोर्ट्रे करून घ्यायची सवय लागलेली आहे असं मला वाटतंय.
तुम्ही प्रशांत कोरटकर म्हणून तुमच्याच नावाचा उल्लेख आणि ऑडिओचा दिसतो, तुम्ही त्यातला काय म्हणाल, फेक आहे काय सांगाल?
हे पूर्णपणे फेक आहे. याच्यामध्ये सातत्य असण्याचं म्हणजे खरं असण्याचं कारणच नाही. जर तसं असतं तर मी आतापर्यंत जे जे मुद्दे उचललेले आहे, पत्रकार म्हणून उचललेले आहे, माहूर देवस्थानाचा उचलला होता, मी माझ्या सोशल मीडियावर बोललेलो आहे. मी काही पर्सनल कधीही कोणाला फोन केला नाही आणि पर्सनल फोन करण्याचा प्रश्नच नाही, कारण indrajit sawant हे विदर्भातले, नागपूरचे नाही आहे, ते कोल्हापूरचे, त्यांचा माझा संपर्क नाही. असं असताना केवळ नुसते आरोप करायचे हे अतिशय चुकीचं आहे.
तर एकंदरीतच आता आपण पाहिलं प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीनं हा फोन केला आणि धमकी दिली आहे असं indrajit sawant म्हणाले. तेच व्यक्ती हे आहेत का हे पाहण्यासाठी जेव्हा माध्यम त्यांच्याकडे गेलं आणि त्यांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा प्रशांत कोरटकर नावाचे पत्रकार आहेत, नागपूरचे ते आहेत आणि त्यांनी या गोष्टींना नकार दिलेला आहे. आपण ती व्यक्ती नसल्याचं ते म्हणाले आहेत. मात्र या गोष्टीमुळे सकाळपासून त्यांना मनस्ताप झालेला आहे, शेकडो फोन आलेले आहेत आणि म्हणून या संदर्भातली तक्रार ते नागपूर आयुक्तांकडे करणार असल्याचं कळत आहे आणि सायबर सेलकडे सुद्धा करणार आहे. तर इंद्रजित सावंतांना धमकी देणाऱ्याला अटक करा अशी मागणी मराठा नेते विनोद पाटील यांनी साम टीव्हीशी बोलताना केलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले आपण ऐकूयात.
ही व्यवस्था सांगणे आणि असं सांगणे चुकीचं आहे. त्या व्यक्ती मला तरी वाटतं मनोरुग्ण असेल कदाचित. त्यामुळे तात्काळ पोलीस प्रशासनाने याची चौकशी करून त्याला बेड्या ठोकल्या पाहिजे, त्याला तुरुंगात घातलं पाहिजे.
जी
माझी विनंती त्यांना राहील की त्यांनी कायदेशीर कारवाई तात्काळ करावी.
जी
त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठावं, तिथं गुन्हा दाखल करावा. आणि माझी राज्य सरकारला विनंती आहे, त्या छत्रपतींचा विषय आहे, त्यामुळे याच्या क्षणाच्या विलंब न करता तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी व त्याच्या मागे कोण वृत्ती आहे, काय मानसिकता आहे, तपासणं गरजेचं आहे.
तर सावंतांना धमकी देण्याची हिंमत कशी होते असं सुद्धा वक्तव्य करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदेंनी ही मागणी केली आहे. साम टीव्हीशी बोलताना ते म्हणालेत, धमकी देणाऱ्याचा संभाजी ब्रिगेडकडून निषेध असल्याचंही ते म्हणालेत. जर सावंतांच्या केसाला धक्का लागला तरी याद राखा असा इशारा सुद्धा यावेळी संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे यांनी दिली आहे.
फोनवर धमकी देऊन तुम्ही तुमची अवकात दाखवायची गरज नाही.
जी
खरं तर जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने हे जर लोक एवढी हिंमत करत असेल तर मग चिटणीस असतील, सर कारकून असतील, अनाजी पंत असतील, त्यांचीच ही पिलावळ आहे
जी
जी.
आणि त्यांनीच इतिहास बदनाम करण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे. संभाजी ब्रिगेड इंद्रजित सावंत साहेबांच्या पाठीशी आहे आणि जर त्यांच्या केसाला जरी हा कुणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर संभाजी ब्रिगेड त्यांना सुट्टी देणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो.
तर संभाजी महाराजांवरती नुकताच छावा हा चित्रपट प्रदर्शित झालाय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय की इंद्रजित सावंतांना असा धमकीचा फोन आल्याचं आता बोललं जात आहे. मात्र संभाजीराजेंवरतीच काही वर्षांपूर्वी एक मालिका येऊन गेली होती आणि त्यावरून अमोल कोल्हेंनी आता एक मोठा खुलासा केलेला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेवरून अमोल कोल्हेंनी खळबळजनक असा दावा केलेला आहे. संभाजी महाराजांचं बलिदान न दाखवण्याचा आपल्यावरती दबाव होता असा खुलासा अमोल कोल्हेंनी केलाय. मात्र या मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवावा अशी कोणतीही सूचना शरद पवारांनी दिली नव्हती असंही कोल्हेंनी स्पष्ट केलेलं आहे.
या मालिकेविषयी किंवा या शेवटाविषयी प्रश्न विचारणाऱ्यांना आपल्या आईला, बहिणीला एकदा हा प्रश्न विचारावा की जर हे अत्याचार रोज टेलिव्हिजनवर पाहिले असते तर तुम्हाला आवडलं असतं का? तुम्हाला ते पाहावंसं वाटलं असतं का? हा फार महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे या मालिकेच्या शेवटाविषयी जे कोणी प्रश्न विचारतात त्यांच्या मानसिकतेविषयी, या विकृत मानसिकतेविषयी खरोखर चीड, संताप आल्याशिवाय राहत नाही की तुम्हाला काय पाहायचं होतं? छत्रपती संभाजी महाराजांवर कसे अनन्वित अत्याचार त्या क्रूर औरंग्याने केले हे तुम्हाला पाहायचं होतं? कशासाठी पाहायचं होतं? हा आनंद मिळणार होता तुम्हाला?
तर या सगळ्या घडामोडी आहेत त्यांची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मात्र आता इतरही बातम्या आहेत त्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50च्या माध्यमातून. तर आता अपात्र बहिणींमध्ये तुमचाही नंबर लागू शकतोय. महायुती सरकारने टप्प्याटप्प्यानं 50 लाख महिला अपात्र ठरवण्याचं टार्गेट ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सत्तेवरती येताच 9 लाख लाडक्या बहिणींचे पैसे बंद करण्यात आले. उन्हाचा वाढता तडाखा आणि विजेच्या वाढत्या मागणीमुळे राज्यात अघोषित लोड शेडिंग सुरू आहे आणि त्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. ग्रामीण भागात सध्या 3 ते 5 तासांचं लोड शेडिंग सुरू आहे. मुंबईतला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणातील पाणीसाठा आता निम्म्यावरती आलेला आहे. वातावरणातील उष्णता वाढल्यानं पाणीसाठा पुढील 3 ते 4 महिने पुरवावा लागणार आहे. 7ही धरणांमध्ये मिळून 51% इतकाच जलसाठा आहे. मुंबईच्या महालक्ष्मीमध्ये धोबीघाटाला पालिकेच्या खर्चानं PNGची जोडणी देण्यात येणार आहे. धोबीघाटात पाणी गरम करण्यासाठी लाकूड जाळला जातो आणि त्यामुळे होणारं प्रदूषण थांबवण्यासाठीच पालिकेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पालिका या कामासाठी 24 कोटी रुपये खर्च करणार आहे.
शालेय विद्यार्थ्यांची खासगी स्कूल बसेससाठी नवीन शैक्षणिक वर्षापासून नियमावली निश्चित करण्यात येणार आहे आणि त्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटलांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समितीही नेमण्यात आली आहे. त्यांना एका महिन्यामध्ये अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी ही माहिती दिली आहे. पुण्यात 39 ठिकाणी एकाच वेळी पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पुणे पोलिसांनी ही नवी मोहीम सुरू केली आहे आणि या माध्यमातून गुन्हेगारांवरतीही लक्ष ठेवलं जाणार आहे. पुण्यातील मध्यवर्ती टिळक चौकामध्ये 4 ते 5 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली आहे. वाहतूक कोंडी मुक्त पुणे व्हावं यासाठी पुणे पोलिसांकडून ही मोहीम सुरू आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे टोळीवरती मकोका लावण्यात आलाय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्यांवरती गजा मारणे टोळीनं हल्ला केला होता आणि त्याची दखल घेत पोलिसांनी 3 आरोपींची धिंड काढून मकोका लावलाय. एका मिरवणुकीदरम्यान मारणे टोळीतील तिघांनी IT engineer Devendra Jog यांना बेदम मारहाण केली होती. बदलापुरातील अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी आता सुनावणी 28 फेब्रुवारीला होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. तर उच्च न्यायालयामध्ये प्रकरण असताना ठाणे सत्र न्यायालयामध्ये संजय शिंदेंनी कशाच्या आधारावरती रिव्हिजन दाखल केली आहे असा सवाल अक्षय शिंदेंचे वकील अमित कटारनवरेंनी केला आहे आणि त्यावरच आता शुक्रवारी सुनावणी होणार आहे. युट्यूबर रणवीर अलाहाबादिया याची चौकशी संपली आहे. रणवीर काल महाराष्ट्र सेल समोर हजर झाला होता. नवी मुंबईतल्या कार्यालयात अलाहाबादिया याची चौकशी झाली. तर इंडियाज गॉट लॅटेंट शोमध्ये रणवीर अलाहाबादियानं केलेल्या वक्तव्यानं वाद निर्माण झाला होता. हास्य कलाकार आशिष चंचलानी सुद्धा महाराष्ट्र सायबर सेल समोर हजर झाला होता. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या ब्राह्मण समाजावरील वक्तव्यावरून राज्यात वाद पेटण्याची चिन्ह आहेत. देशातील चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण आहेत. माझ्या पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल आपण माफी मागत असल्याचंही डॉक्टर सबनीस म्हणालेत. मुंबई शहरात उष्णतेची लाट धडकलेली आहे. आज आणि उद्या मुंबईकरांसाठी उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आलाय. मुंबईचा पारा थेट 36.8 अंशांवरती पोहोचलेला आहे. तापमानात सरासरीपेक्षा 6 अंशांची मोठी वाढ नोंदवण्यात आली आहे. फेब्रुवारी अखेरीस रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद होण्याचाही अंदाज वेधशाळेनं वर्तवलाय.